नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आहे सॅटरडे आणि सकाळी सकाळी उठल्याबरोबरच मी मला ब्रेकफास्ट दिलं, कारण मला खूप सारी कामं काढायची आहेत. उद्या संडे असतो, त्याच्यामुळे मी थोडासा आराम करते, म्हणजे आठवडाभर पळायला थोडासा एनर्जी मिळते. तिला ब्रेकफास्ट दिल्याच्या नंतर मी लगेचच मशीन लावली आणि सकाळी सकाळी कपडे धुतले. मला दिवसातून जवळजवळ दोन ते तीन वेळा मशीन लावायची आहे, कारण सुट्टीचा दिवस आहे. पूर्ण आठवडा नंतर मी मशीनच लावणार नाही. रेग्युलरचे तर कपडे धुतले जातात. एकीकडे कपडे धुणं चालूच आहे आणि दुसऱ्या बाजूला मी किचन वट्टा क्लीन करायला काढला. पूर्ण आठवडाभर मी किचन क्लीन करतच राहते, पण जोपर्यंत deep cleaning करणार नाही ना तोपर्यंत मला समाधान भेटत नाही. किचनची deep cleaning महत्त्वाची पण आहे तितकीच, कारण आपण दररोज तिथं आपलं जेवण बनवतो, तिथे कॉक्रोचेस येतात जेवण बनवून, किंवा जे खरकटं असतं, अन्न असतं. आणि आठवडाभर तर मी कपड्याने ते क्लीन करतेच, पण जोपर्यंत मी deep cleaning करत नाही ना तोपर्यंत मला समाधानच भेटत.
त्यामुळे
त्यामुळे शनिवारचा दिवस मात्र एक जवळजवळ दोन तास मी किचन क्लीन करून घेते. किचनच्या ज्या वॉल आहेत त्यासुद्धा मी व्यवस्थित क्लीन करते, कारण त्याच्यावर खूप सारी ऑइल जमा होते आणि जर ती तुम्ही नेहमी क्लीन करणार नाहीत ना तर एका टाइमला असं होतं की त्या खूप चिकट होतात आणि ते निघतच नाही. रेग्युलर क्लीन करत राहिलं ना की आपलंही काम हलकं होतं आणि किचनही सुंदर दिसते. किचन बरोबरच गॅससुद्धा साफ करणं तितकंच महत्त्वाचं आहे. मी कपड्याने साफ करते, पण जेव्हा मी घासणीने खसखस घासून क्लीन करत नाही ना तोपर्यंत गॅस व्यवस्थित निघतच नाही. तुम्ही कपड्याने कितीही क्लीन करा, जोपर्यंत खळखळ पाणी टाकून तुम्ही धुणार नाही ना तोपर्यंत गॅस स्वच्छ वाटतच नाही. त्यानंतर आज आमच्या मावशी आलेल्या नाही, त्याच्यामुळे भांडे पण माझ्याकडेच आहेत आणि जर भांडे घासायला घेतलीच आहेत तर मी आजूबाजूची सगळी जागा साफ करून घेतली.
जेव्हा मावशी
मावशी येतात त्या फक्त भांडे घासून जातात आणि भांडे त्या घासतात, त्याच्यामुळे मी त्या एरियामध्ये जातच नाही. शक्यतोवर मी फक्त खरकटं वगैरे जमा करायला, भांडे वगैरे हिसळायला जाते. पण जो टॅप वगैरे आहेत किचनच्या वरचे, त्याच्यानंतर जे वॉल आहे तिथे थोडीशी साबण वगैरे जाऊन बसते आणि त्याच्यामुळे थोडीशी तिथे घाण जमते. त्यानंतर किचनची बेसिनसुद्धा दररोज न चुकता साफ करायला पाहिजे, पण मी स्वतः भांडे घासत नाही, त्याच्यामुळे मी तिथे जात नाही. आज योगायोग आला, भांडे घासले आणि भांडे घासण्याच्या बरोबरच तिथली सगळी जागा मी क्लीन करून घेतली. आणि तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी माझी किचन इतकी सुंदर क्लीन झाली आहे ना. आणि त्यानंतर जेव्हा बाहेरचं ऊन पडतं ना त्याच्या एवढं समाधान मला भेटत नाही. कामं करायला खूप कंटाळा येतो, प्रत्येकालाच येतो, पण सगळ्या गोष्टी जर टाईम टू टाईम केल्या ना तर त्या अजिबात त्रासदायक वाटत नाहीत. आणि शेवटी आपल्यालाच त्या घरात राहायचं आहे, त्याच्यामुळे ते आपल्यालाच क्लीन करावं लागतं. याची जाणीव असली ना की कंटाळा येतच नाही कामाचा. मला सुद्धा खूप कंटाळा येतो आणि जेव्हा मला कंटाळा येतो ना किचनमध्ये एकटीने काम करायचा, तेव्हा मी काय करते, फोनमध्ये जोराने गाणे लावते जे माझी फेवरेट आहेत आणि गाणे म्हणत म्हणत मी माझी कामं करते.
तुम्हाला
ज्या पद्धतीनं कामं करायचे त्या पद्धतीने तुम्ही कामं करा आणि तुमचीच टेक्निक वापरून कामं करा, म्हणजे तुम्हाला बोर होणार नाही.
टाईम कोणताही असो, आपले कामं होण्याशी मतलब आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही छान असा सॅटर्डे संडे प्लॅन करू शकता. बऱ्याचशा ट्रिक वापरून तुम्ही मस्त अशी क्लिनिंग करू शकता, जेणेकरून तुमचं हे घर खूप स्वच्छ राहील. व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you for watching. Bye.